अहमदपूर शहरातील बेशिस्त पार्किंग व अतिक्रमणामुळे सर्वसामान्य जनतेस त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यावर ठोस उपाय मात्र केला जात नसल्याची चर्चा आता होत आहे. मागील काळात अहमदपूर शहरात प्रशिक्षणार्थी I A S व I P S अधिकारी असताना नगरपालिका प्रशासनाने नगरपरिषद ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत व विदा सावरकर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत अतिक्रमणावर ब प्रतिबंधात्मक कारवाई करून काही काळ का असेना स्वच्छ व सुंदर परिसर दिसत होता व वाहतूक कोंडीपासून बऱ्याच प्रमाणात मुक्ती मिळाली होती असंही म्हणता येईल. शहरातील वाढती वाहतूक व होत असलेले छोटे मोठे अपघात लक्षात घेता शहरातील विदा सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात ट्रॅफिक सिग्नल बसवण्याची मागणी प्रशासनाकडे अनेक वेळा केली गेली होती. मात्र नगर परिषद प्रशासनाकडून या मागणीकडे गांभीर्याने न पाहिल्यामुळे सिग्नलची मागणी मात्र प्रलंबितच राहिलेली आहे. शहरातील H D F C bank परिसर, पंचायत समिती समोरील अंबाजोगाई रोडवरील तसेच विदा सावरकर चौकातील पार्किंगमुळे अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. पोलीस प्रशासन या अवैध पार्किंगवर दंडात्मक कारवाई करत असतात, मात्र याला अजून पुरेसा आळा बसलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील हातगाडे राजरोसपणे लावले जातात. याकडे पालिका प्रशासन मिळत असलेल्या करापोटी दुर्लक्ष करीत आहे का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. कारण विदा सावरकर पुतळ्याभोवती पार्किंगचा हा नेहमीच वेढा असलेला दिसून येत असतो. त्याचबरोबर शहरातील कायदा सुव्यवस्था पारदर्शक राहावी व यदाकदाचित एखादा अनुचित प्रकार घडलाच तर सबळ पुरावा म्हणून चौकात चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले असले तरीही मागील अडीच ते तीन महिन्यापासून सी सी टी व्ही कॅमेरे बंदच असल्याची माहिती सध्या नागरिकातून प्राप्त झाली आहे. शहरातील मुख्य रोडवरील अतिक्रमण, अवैध पार्किंगमुळे होत असलेली वाहतूक कोंडी, महापुरुषांच्या पुतळ्यासभोवताली असलेले हातगाडे पार्किंग यावर नगर परिषद व पोलीस प्रशासन कारवाई का करीत नाहीत असा सवाल आता जनतेतून विचारला जात आहे. भेटूया पुन्हा लवकरच एका पुढील बातमीमध्ये. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.